भारतीय जनता पक्ष शिर्डी शहर, शिवसेना शिर्डी शहर आणि राष्ट्रवादी शिर्डी शहर महायुतीच्या वतीनं जयश्रीताई थोरात ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून त्यांनी आणि आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीमध्ये सोळा जागा भारतीय जनता पक्ष लढवत आहे आणि नगराध्यक्ष देखील भारतीय जनता पक्षाचा लढवला जाणार आहे. शिवसेनेला चार जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला तीन जागा अशा तेवीस प्लस एक असं जागा या निमित्तानं बलाबल संख्या दिली गेलेली आहे पक्षाने. शिर्डीचा सर्वांगीण विकास, तरुणांना रोजगार रोजगार स्त्रिया भयमुक्त, शिर्डी भयमुक्त, गुंडगिरी मुक्त शिर्डी, स्वच्छ पाणी, गटार, वीज पूर्तता आणि व्यापार उद्योगाला शिर्डी प्रगती कशी होईल, इथला उद्योग व्यवसाय कसा वाढेल, इथला गोरगरीब तळागाळातील समाज कसा सुरक्षित राहील याकडे आमचं शिर्डीकर म्हणून लक्ष राहील.
शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन तरी नाव जाहीर नाही केलं, आता शेवटच्या टप्प्यापर्यंत नेमकी
हा राजनीतीचा एक भाग आहे आणि आमच्या माननीय नामदार साहेब किंवा आमचे युवा नेतृत्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हा रण रणनीतीचा त्यांचा एक भाग म्हणावा लागेल.